कुठे रे पाहू कसं रे, मीच स्वतःला पाहू कसं रे, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजा रे, माझ्या शोभा रे, माझ्या राजा रे, माझ्या शोभा रे. विठ्ठल बिरदेवाचा वरदहस्त माझ्या शिरावर, थाप मार निंबाड्या ढोलावर.
सुंबरान वे बघाया मांडल, सुंबरान मांडल वे, सुंबरान वे बघाया कुणाला, सुंबरान कुणाला वे. काशी वे बघाया लिंगाला, वन काशी लिंगाला वे, पांढऱ्या वे बघाया देवाला, हरिहर जोड्याला वे. सुरुवातीच्या वे बघाया बाळाला, तांब्या झाड वे बघा देवाला, साऱ्या विघ्ने बघाया काळाला, विठ्ठल बिरू दोघाला वे. दोन्ही हात वे बघाया जोडून, पाया त्याच्या पडून वे, उभा राहिल्या बघा जाग्याला, वंदितो मी कुणाला वे.
ए मेंढ्या राख्या बघा देवाला, कली बघ्या बघा संताला, संत बाळू बघा मामाला, मामा चरण वंदून भिवे. देवा चरण बघा वंदून, पाया त्याच्या पडून भिवे. जातो माझ्या वे बघा मार्गाला, उभी सुटल्या जाग्याला भिवे. कुळच वे बघा गावाला, कुळच वे बघा गावाला, कर्नाटक वे बघा हातीला, कर्नाटक हातीला भिवे. लहान तानवे बघा बाळापा, लहान तानवे बघा बाळापा, खुळ्यासारखा बघा वागायला, खुळ्यासारखा लागला वागायला. एवढं कोणी वे बघा पाहिलं, एवढं कोणी पाहिलं बिवे. गुर राख्या वे बघा बाळानी, गुर राख्या बाळानी बिवे. तेव्हा फार पूर्वी काळाला पहिल्या सतीयुगाला मात्र त्या टायमाला.
अरे त्या देव भोळ्या राजाला कर्नाटक हा दिला, त्या चिकोडी तालुक्यामध्ये असणाऱ्या अकुळ गावाला तर त्या जाग्याला.
या कुळगावाला माया पार बाब्याने सुंदरा मावशी लागली होती सुखा समाधानाने देवा संसार कराय मात्र त्या टायमाला.
अरे गरीब डोळा नाचार संसार लागली होती तर चालवायला भैरू भीमा गंगू मुलगी लढताना बाळाप्पा मात्र त्या जाग्याला.
चार मुलं त्यांच्या पोटाला, नानगा मात्र बाळापाला होता या कुळगावाला खुल्यासारखा वागाय मात्र त्या टायमाला.
एवढे कुणी पाहिलं मात्र त्या जाग्याला.
एवढ्याच वेळात, एवढ्याच टायमात कुणी देवा पाहिलं पाहिलं. लहान तान्या बाळाने, लहान तान्या बाळाने केला विचार मेनाला मेनाला. आणि बातमी पाहिजे जाऊन आता सांगायला, बाळापाच्या बघा आता बापाला. लहान तान्या बाळाने, लहान तान्या बाळाने केला विचार मेनाला मेनाला. आणि तिन्ही सांज वेळेला, तिन्ही सांज वेळेला गया बघा घेऊन घेऊन. गेलं बघा निघून, गेलं बघा निघून अकोळा या गावाला गावाला. आणि गया त्यांनी बांधल, गया त्यांनी बांधल पळधाव करीत करीत. आणि नागावचा बघा आता गावाचा, रानग्याच्या बघा आता कोळीचा. धनाजी भाऊ नावाचा मित्र माझ्या संघाचा, धनाजी भाऊ नावाचा नावाचा. ए घालल्या ववीला, भालाच्या ववीला शक्ती देवा परमान परमान. आणि भक्ती केली देवाला बाजू घाट घंटाला जातो माझ्या मागाला मागाला. ए चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास देव खेळतो. एवढ्या चौधीला मात्र त्या टायमाला
काय प्रकार घडला मात्र त्या जागेला.
हे लहान तानी बाळा पळधाव करीत निघून गेली होती मात्र कुठं त्या जाग्याला.
जसं निघून आली तिने सांज वेळेला, झाडाझुडाचा दिवस गेला कडोसा, चिमण्या गेल्या कोट्याला, गाया आल्या नीतिनियमाप्रमाणे गोट्याला मात्र त्या जाग्याला.
गाया निघून आल्या गोट्याला, होती तिची सर्व सारी कुठे तर आवरली. लहान तानी बाळ निघून गेली मात्र कुठं त्या टायमाला.
अरे जाऊन पाहिजे सांगायला माता पित्याला, म्हणून निघून आलं होतं त्या हरबाव्याच्या वाड्याला, माया पारबाव्याच्या घर वाड्याला तर त्या जाग्याला.
माया पारबाव्याच्या घरवाड्याला निघून यायला आणि माया पाला लागला होता काय आता लहान तानी बाळ बोलाय मात्र त्या टायमाला.
बोला गायाला
देवा लागला वे, लागला वे, सांगायला लागला वे. आणि माया बाबा मामाला वे, देवा मामाला वे, काय होत बोलत वे. तुझा या बघा बाळ किव देवा बाळ किव, बाळ वेगा कुळ्या किव. आणि खुळ्या सारखा वागतो याव देवा वागतो याव, एवढे वेगा बोलताना वे. ए दाताच दातवन घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. एवढ्या चौधीला मात्र त्या टायमाला.
अरे लहान तान्या बाळास लागला बोलायला, म्हणला बाळानो कशाच्या कारणे आलायसा घर वाड्याला, सांगशील काय मला मात्र त्या जाग्याला.
एवढे बोलल्यानंतर लहान तानी बाळ काय लागली होती लहान तान्या बाळा बोलाय मात्र त्या टायमाला.
काय सांगायचं मामा तुम्हाला, तुमचा मुलगा लहानताना बाळू मात्र त्या जाग्याला.
शाहीर.
हा.
ते कलियुगातलं माता पिता होतं.
बरोबर आहे.
सत्ययुगातलं?
सत्ययुगातलं होतं, आता कलियुग चालू हा.
आहे. आता कलियुग चालू आहे. पण आईची आणि बापाची माया ही जगापेक्षा थोर आहे.
जगापेक्षा थोर आहे. हा.
म्हणून काय म्हटलं माहिती काय?
जगामध्ये हवे आई बाप दोघे जण. ज्या वेळेला बाळूमामाला खुळ्यासारखा वागत होता,
म्हणून ती लहान तान बाळा असणारी त्या माता पित्याला घर वाढायला सांगितले आणि त्यांची ती गोष्ट ऐकून हुरहुरा लागली मनाला.
पण तो बाप तो बापच होता.
बापच आहे. हा.
कुठं तर चांगला माझा बाळू होईल म्हणून त्याला धाडसानं सांगत होता.
हा. सांगत होता.
म्हणून काय म्हटलं माहिती काय?
हा.
जगामध्ये हवे आई बाप दोघे जण, अरे ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान.
ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान,
ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान. आणि आई बापाच्या सेवेची लागली त्याला वड. अरे श्रावणाने काशीला जाण्यासाठी केली होती कावड. काय म्हटलंय?
अंध माता पित्याला काशी तीर्थ फिरून आणण्यासाठी कावड करून तो काशी तीर्थाला चालला.
कालांतराने आई बापाला म्हणून पाणी आणण्यासाठी गेला.
ताण लागली सरोवर मध्ये गेला आणि योगाने योग दशरथ राजा शिकारीची वाट बघत त्या
झाडावर बसला होता.
हा.
पाण्याचा बुडबुडाचा आवाज झाल्यावर दशरथ राजाने श्रावणाला
जसा बाण सोडला तसा श्रावणाच्या हृदयात शिरला.
मग तो प्राण कोणामुळे गेला माहितीये काय?
हा.
आई बापामुळे गेला. म्हणून काय म्हटलंय?
बरोबर आहे.
आई बापाच्या सेवेमध्ये दिला श्रावणाने प्राण. अरे ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान.
ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान.
आई बापाच्या गळ्याला लावला त्यान दोरे, पुंडलिकान बायकोला घेतली खांद्यावर. काय म्हटलंय?
आई बापाच्या गळ्याला दोर आणि बायको खांद्यावर घेऊन पुंडलिक चालला.
काशीला चालला. बरोबर आहे. पण कालांतराने आई बापाची सेवा श्रेष्ठ झाल्यावर काय झालं माहितीये काय?
हा. हा.
आई बापाच्या सेवेमध्ये अरे भेटाया भगवान.
आणि
अरे ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान. ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप.
तो या जगी भाग्यवान. हंबरून वसराला चाटती जवागाय तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माय, तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माय. एवढ्या चौधर मात्र त्या टायमाला
जसं लहान तान्या बाळांचं बोल ऐकून घेतले माया पाने, सीता पडली होती त्या माया पापी त्याच्या जीवाला.
आता जाऊन बाळूला ताकीद पाहिजे करायला, म्हणून जसं वाटला चालायला बाळूला लाला होता हुडकायला रानावनातून मात्र त्या टायमाला.
काय प्रकार घडला मात्र त्या जाग्याला.
पण लहान ताना बाळूला सवय होती मात्र त्या वेळा जर झोपायचं झालं तर का त्याच्या हेलावरती झोपणार मात्र त्या टायमाला.
एवढ्या या वेळात बिवे, एवढ्या या टायमात बिवे,
लहान ताना बाळूला बिवे, लहान ताना बाळा बिवे. आणि अनाजय गावाचा बिवे, अनाजय गावाचा बिवे, पाटलाच्या कुळीचा बिवे, पाटलाच्या कुळीचा बिवे. आणि संभाजी मामा नावाचा बिवे, संभाजी मामा नावाचा बिवे, भक्त माझ्या देवाचा बिवे, संत बाळू मामाचा बिवे. देवायाच्या वावीला बिवे, भगवानाच्या वावीला बिवे, उजव्या त्याच्या हाताला बिवे, बाती द्याच्या बोटाला बिवे. शक्ती देव परमाना बिवे, भक्ती केली देवाला बिवे, मंडळाच्या वतीनं बिवे, आहार मी मानला बिवे. आणि पैसे जातील खर्चून बिवे, नाव राहील गरजून बिवे. पैसे जातील खर्चून बिवे, नाव राहील गरजून बिवे. वाजव घाट झगटाला बिवे, जातो मरल्या वाटाला बिवे. ववी तुटल्या जाग्याला बिवे, ववी तुटल्या जाग्याला बिवे. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेर मी शिकारी मी भाबडा ससा ग, तरी पैजा लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फुल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एवढ्या जाऊ दिलं मात्र त्या टायमाला.
काय प्रकार घडला मात्र त्या जाग्याला?
विचार केला मनाला, जस मात्र लहानताना बाळू मात्र त्या वेळा जर बसायचं म्हटलं तर झाडाच्या शेंड्यावरती जाऊन बसत होता मात्र त्या टाइम.